बळजबरीने घरात घुसून तू माझ्यासोबत बोलत का नाही, तुला व तुझ्या कुटुंबाला चाकूने ठार मारेन अशी धमकी एका तरुणाने तरुणीला दिली. या प्रकरणी हर्ष उर्फ सोन्या नितीन म्हस्के याच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत वीस वर्षीय तरुणीने फिर्यादी दिली आहे. आरोपी हा फिर्यादीला काही दिवसांपासून त्रास देतोय. त्याला फिर्यादीच्या वडिलांनी समजून सांगितले होते, त्यामुळे त्याने काही दिवस त्याला त्यामुळे काही दिवस त्याने तिला त्रास दिला नाही. सोमवारी दुपारी तो तरुण तिच्या घरी आला. त्यावेळी तरुणीने त्याला बाहेर जाण्यास सांगितले. त्या गोष्टीचा त्याला राग आला. तू माझ्यासोबत का बोलत नाही असे म्हणत त्याने तरुणीला शिवीगाळ करत चापटीने मारहाण केली. त्यानंतर त्याने खिशातून चाकू काढत तू जर माझ्यासोबत बोलली नाही तर तुला व तुझ्या कुटुंबाला चाकूने ठार मारेन अशी धमकी दिली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.